गंगापूर तालुक्यातील ग्रामपंचायतकडे दिव्यांगांसाठी आलेला राखीव 5% निधी त्वरित वितरण करण्यात यावा या मागणीसाठी दिव्यांग प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष अनिल मैंद यांनी गंगापूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे.
1995 अपंग पुनर्वसन कायदा आणि सन 2016 दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम अंमलबजावणी करावी. सन 2016 ते 2025 या कालावधीत दिव्यांगांच्या हक्काच्या निधी आणि विविध योजनांपासून दिव्यांगांना वंचित ठेवणाऱ्या संबंधित अधिकारी यांची चौकशी करून जबाबदारांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी. उत्पन्नावर आधारित राखीव निधीचा हिशोब आणि जमा सन 2016 पासून आजपर्यंत दिव्यांगांसाठी असणारा उत्पन्नावर आधारित 5% राखीव निधी किती जमा झालाय, किती वाटप झालाय आणि किती खर्च झाला याचा खुलासा करावा, यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. या मागण्यांसाठी अनिल मैंद यांनी 24 सप्टेंबर पासून गंगापूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
मी अनिल जगन्नाथ मैन, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना तालुका अध्यक्ष. दिव्यांगांच्या विविध मागण्या संदर्भामध्ये तहसील कार्यालय गंगापूर या ठिकाणी आमरण उपोषणास बसलेलो आहे. पहिली मागणी, दिव्यांगांचा 5% राखीव निधी बंधनकारक आहे वाटण्यासाठी. ग्रामपंचायत, तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत 5% दिव्यांग निधी वाटप करीत नाही. काही ठिकाणी वाटप होते, पण ते मनमानी पद्धतीने वाटप होते. जोगेश्वरी ग्रामपंचायतला 10 कोटी रुपये जवळपास उत्पन्न आहे, त्याचा 5% निधी हा 50 लाख रुपये होतो. 10 लाखाच्या पुढे त्यांनी आजपर्यंत निधी वितरित केलेला नाही. बाकी जो लाखोनी निधी आहे तो गेला कुठं याचा त्यांनी हिशोब सादर करावा. आणि दिवाळीच्या अगोदर दिव्यांगांचा 2016 ते आजपर्यंत जो जमा निधी आहे 5% राखीव बंधनकारक, तो दिवाळीच्या अगोदर वाटप करण्यात यावा. अन्यथा 15 दिवाळीच्या अगोदर निधी वितरित न झाल्यास पुढील कठोर असे आंदोलन करण्यात येईल.